डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरण कृती समितीच्या वतीने शुक्रवारी भव्य मोर्चा व धरणे आंदोलन करण्यात आले. मालधक्का चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन व प्रस्तावित स्मारकासाठी राखीव भूखंड राज्य सरकारने बिल्डरच्या घशात घालण्याचा डाव उधळून लावण्यासाठी व राज्य सरकारचा निषेध करण्यासाठी आंबेडकरी चळवळीतील हजारो बंधू भगिनी रस्त्यावर उतरले. समस्त पुणेकरांच्या वतीने झालेल्या या धरणे आंदोलनावेळी झालेल्या निषेध सभेत ही जागा स्मारकाला दिली नाही तर राज्यभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा राज्य सरकारला देण्यात आला. या दरम्यान या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना दिले. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी या मागण्या सरकारकडे मांडून ठराव दुरुस्ती करण्याचे तसेच या जागेवर भव्य संविधान भवन उभारू असे सांगितले.
सरकारचं करायचं काय? या ठिकाणी या विस्तारित जागेवरला जागा मुख्य सभेने पुणे महानगरच्या दोन हजार साली तो ठराव करून जागा ही विस्तारीकरणात द्यावी हे सांगितलं. त्याच्यानंतर प्रारूप विकास आराखडा हे देखील करत असताना दोन हजार बारा तेरा साली मुख्य सभेमध्ये सर्व पक्षांच्या वतीने मान्यता दिली गेली की या ठिकाणी ती जागा जी आहे बाबासाहेबांच्या स्मारकाला द्यावी. परंतु दोन हजार सोळा सतरा मध्ये राज्य सरकारने ते आरक्षण बदललं आणि परत ती M S R T C ला ती जागा बहाल केली. परंतु ती पब्लिक इंटरेस्ट असल्यामुळे आम्ही गप्प होतो. एवढंच नाही तर ससून रुग्णालय तिथं कॅन्सर सेंटर टाकावं असंही नमूद केलं होतं, त्यावेळेसही आम्ही त्याचं स्वागत केलं. परंतु दोन हजार बावीस तेवीस मध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि युडी डिपार्टमेंट त्यांच्याकडे असताना या जागेचा बदल करून ती वाणिज्य विभागाकडे किंवा व्यावसायिक स्वरूपाकरता ती जागा द्यावी असं त्यांनी सांगितलं आणि तो ठराव झाला आणि ही जागा बिल्डरच्या घशात गेली. आम्ही सर्व पुणेकर या ठिकाणी याचा जाहीर निषेध करतो आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो की आपण हा करार रद्द करावा, वाणिज्य विभागाकडे जे आरक्षण केलेले या जागेचं ते रद्द करावं आणि तात्काळ आपण या आंदोलनाची दखल घेऊन आपण या ठिकाणी कॅबिनेट बोलून ही जागा आंबेडकर भवनाला द्यावी अशी समस्त आंबेडकरी प्रेमींच्या वतीने मी या ठिकाणी विनंती करतो.
माननीय माझे सहकार सभागृहातील सहकारी माजी उपमहापौर देंडे साहेबांनी पार्श्वभूमी सांगितली, पण याची पुढची जी लढाई आहे ती आमची रस्त्यावरची लढाई राहणार आहे. आज या ठिकाणी जे धरणं आंदोलन आम्ही नियोजित केलेलं आहे त्या धरणं आंदोलनाचा हा फक्त संदेश आम्ही देत आहोत संपूर्ण महाराष्ट्राला आणि या भ्रष्ट प्रशासनाला की ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी राखीव असलेली जागा आणि मान्य केलेली जागा शासनानं ही बिल्डरच्या घशात घातली, त्याच्यासाठी पुढील काळामध्ये आमची वेगवेगळे आंदोलन आम्ही करणार आहोत. धरणं आंदोलन झालं, याच्या पुढे महासभेचं आंदोलन राहील आणि त्याच्यानंतर रस्ता रोको आणि अन्य आंदोलनाचा विचार आम्ही सगळे कृती समिती एकत्रित बसून निर्णय घेणार आहोत.
बाबासाहेब आंबेडकरांचा जागा आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, जागा आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, स्मारक आमच्या हक्काचा, स्मारक आमच्या हक्काचा. जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. मुर्दाबाद, मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद, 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 भाजप सरकार मुर्दाबाद, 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 देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, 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 अजित पवार मुर्दाबाद, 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 एकनाथ शिंदे मुर्दाबाद, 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 भाजप सरकार मुर्दाबाद, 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 भाजप सरकार मुर्दाबाद, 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 देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, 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 देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, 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 अजित पवार मुर्दाबाद, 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 एकनाथ शिंदे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुख्यमंत्र्यांचं करायचं काय? या मुख्यमंत्र्यांचं करायचं काय? एकच वादा, अरे एकच वादा, अरे एकच वादा, अरे एकच वादा, अरे एकच वादा. स्मारक आमच्या हक्काचा, स्मारक आमच्या हक्काचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पहिली गोष्ट, महानगरपालिकेच्या निषेधाचे नारे असतील. एक त्यानंतर पीडब्ल्यूडी ने ही जागा घेतलेली होती आणि ती जागा एम एस आर डी सी ला एक रुपये भाड्याने दिली. म्हणजे पहिले महानगरपालिकेने घोळ घातला, एक त्यांच्या विरोधात नारे द्यावे लागतील. नंतर पीडब्ल्यूडी ने घोळ घातला, त्यांच्या विरोधात नारे द्यावे लागतील. नंतर ही जागा एम एस आर डी सी ने एनजी व्हेंचर्सला पोट भाड्याने दिली, त्यामुळे एम एस आर डी सीच्या विरोधात नारे द्यावे लागतील. त्यानंतर एनजी व्हेंचर्सने ही जागा घेतली लाटली, एनजी व्हेंचर्सला एनजी व्हेंचर्सच्या विरोधात नारे द्यावे लागतील. त्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदयांच्या विरोधात नारे द्यावे लागतील. त्याच्यानंतर पीडब्ल्यूडी मिनिस्टरच्या विरोधात नारे द्यावे लागतील. M S R D C minister. एकदा मी हे नारे देतो, त्याच्यानंतर आपण हे रिपीट करावे. अरे या पुणे महानगरपालिकेचं करायचं काय? या पुणे महानगरपालिकेचं करायचं काय? या पीडब्ल्यूडीचं करायचं काय? या पीडब्ल्यूडीचं करायचं काय? एमएसआरडीसीचं करायचं काय? एमएसआरडीसीचं करायचं काय? एनजी व्हेंचरचं करायचं काय?
तो आहे ना
एनजी व्हेंचरचं करायचं काय?
हा.
देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? अरे देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? एकनाथ शिंदेचं करायचं काय? एकनाथ शिंदेचं करायचं काय? मेघना.